नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने केसांमधील उवा आणि लिखा कशा पद्धतीने घालवायच्या, केसांमध्ये येणारी दुर्गंधी ही सुद्धा कशा पद्धतीने घालवायची. पहिली टीप आपली अशी आहे की काकड्या जेव्हा आपण आता उन्हाळ्यामध्ये शरीरातील पाण्याचं प्रमाण बॅलन्स ठेवण्यासाठी आपण काकड्या खाण्यासाठी वापरतो किंवा आहारामध्ये काकड्यांचा समावेश करतो, पण त्या काकड्या जर कडवट निघाल्या तर मात्र ती काकडी खाण्यासारखी राहत नाही. म्हणजेच काकडी जर कडू लागू नये असं वाटत असेल तर सुरुवातीला देठाचा भाग कापायचा आणि थोडासा गोलगोल असा फिरवून घ्यायचा, फेस तयार होतो आणि फेस एकदा निघून गेला की काकडीचा कडवटपणा थोडासा जरी असेल तरी तो निघून जातो आणि कोणतीच काकडी तुमची अगदी कडवट अशी निघणार नाही, सगळ्या काकड्या गोड अशा लागतील. आणि या पद्धतीने तुम्ही काकडी चिरताना छोटासा उपाय करा, सांगितल्याप्रमाणे काकडी चिरून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा काकडी चिरण्यासाठी सोपी ट्रिक वापरू शकता, जेणेकरून आपल्या काकड्या ज्या आहेत त्या कडवट निघत नाहीत. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि या तेलाला आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे. home remedy आहे, अर्थातच घरगुती अशी ही remedy असली तरी फार जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे साधारण मी इथे तेल घेतलेलं आहे 4 चमचे. 4 चमचे तेलामध्ये आपल्याला थोडासा kapur टाकायचा आहे. सुरुवातीला 4 वड्या घेतलेल्या आहेत कापराच्या. मी भीमसेन kapur असेल तर चालेल, पण नसेल तर तुम्ही साधा kapur देखील तुमच्याकडे जो असेल तो घेऊ शकता. आणि त्याला असं चमच्याने दोन्ही चमच्याच्या मध्ये ठेवून बारीक करायचं. एका चमच्यामध्ये ह्या कापराच्या वड्या घ्यायच्या, दुसऱ्या चमच्याने ते दाबून घ्यायच्या, अशा व्यवस्थित पावडर तयार होते. त्यानंतर परत 3 वड्या घेतलेल्या आहेत मी. तर या पद्धतीने तुम्ही कापराच्या 6 ते 7 वड्या अशा बारीक करून पावडर करून यामध्ये टाकायच्या आहेत. असं केल्यामुळे हे कापराचं छान असं तेल आपण बनवतोय. कसं बनवायचं ते बघूया. सगळ्या स्टेप व्यवस्थित करा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या व्यवस्थित
tips कळाल्या तर तुमच्यासुद्धा केसांमध्ये असलेल्या उवा असतील, जर तुमच्या घरामध्ये कोणाला जरी असा उवांचा त्रास असेल, लिखा असतील, केसांमध्ये इन्फेक्शन असेल तर आपल्या केसांमध्ये लगेचच या पद्धतीने इन्फेक्शनचा प्रभाव जास्त वाढला की मग उवा तयार होतात. तर या प्रकारे केस ओले राहत असतील कधी म्हणजे धुतल्यानंतर बराच वेळ किंवा मग उन्हाळ्यामध्ये घामाने केस ओले होतात आणि त्यामध्ये पटकन उवा लिखा या पद्धतीने तयार होतात.
कापराचा वापर करून आपल्या केसांमध्ये झालेलं इन्फेक्शन, दुर्गंधी आणि उवा लिखासुद्धा मारण्यासाठी आपण या कापराचा वापर करू शकतो, जेणेकरून कापराने आपले केस जे असतात ते व्यवस्थित स्वच्छ होतात. म्हणजेच यामध्ये काही बारीक कीटक असतील, उवा असतील, बारीक ज्या डोळ्यांना दिसतही नाहीत तर त्या उवा निघून जातात किंवा मरतात. तरी त्यामुळे आपल्याला या कापराचा वापर थोडा जास्ती करायचा आहे आणि एकाच दिवशी तुम्ही हे तेल लावल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल. जर तुम्हाला जास्त त्रास असेल किंवा मग केसामध्ये जास्त उवा लिखा असतील तर कुठल्याही केमिकलचं औषध किंवा मग यामध्ये कुठल्याही शॅम्पूचा वापर न करता एक वेळेस घरगुती हा उपाय करा किंवा ते करून तुम्ही कंटाळला असाल तरीसुद्धा उवा आणि लिखा जाण्याचं नावच घेत नसतील, डोक्यांमध्ये खाज जास्त उठलेली असेल किंवा खाजवत असेल खूप, तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायला काही हरकत नाही. पूर्वीच्या काळी आपले आजी किंवा पणजी ज्यावेळी मेडिकलवर कुठलीही औषधं उपलब्ध नसायची किंवा मग कोणी ते आणून आपल्या केसांमध्ये आपल्या उवा घालवण्यासाठी वापरलंसुद्धा जात नसे, त्यावेळी या छोट्याशा उपायाचा वापर केला जायचा. तो म्हणजे घरगुती हा कापराच्या तेलाचा उपाय आहे. तर हा उपाय सगळ्यांनाच माहीत आहे, तर त्यामुळे तुम्हीसुद्धा एक वेळेस हा उपाय करून बघा, कारण की हा उपाय फार जास्त इफेक्टिव्हसुद्धा आहे. आणि या पद्धतीने तुम्ही हे तेल बनवायचं आहे. जसं की मी तेल 4 चमचे घेतलं, त्यामध्ये 7 कापराच्या वड्या टाकल्या, बारीक करून पावडर करून, आणि ते तेल गरम केलं. गरम किती करायचं तर ते आपल्या स्किनला सहन होईल एवढंच करायचं, फार जास्त गरम उकळत बसायचं नाही, हलकंसं कोमट गरम करायचं आहे आणि कापरासकट आपल्याला हे पूर्ण तेल मालिश करायची आहे केसांची. तर या कापराच्या तेलाने केसांची पूर्ण अशी मालिश करायची, म्हणजे केसांच्या बुडाशी आपल्याला हे तेल लावायचे. असं केल्यामुळे 2-3 दिवसामध्ये पूर्ण उवा तुमच्या गेलेल्या दिसतील. रात्री तुम्ही हे तेल लावा, अगदी थंडगार अशी झोप लागेल. केसांमध्ये वळवळ जी होते उवांमुळे ती अजिबात होणार नाही आणि अगदी केसांना तुम्हाला शांत असं वाटेल, कारण पूर्ण उवा जागीच मेल्या जातात आणि नंतर तुमची वळवळ केसांमधली थांबते. तर नक्की हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.